करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
aamdar पी एन पाटील सडोलीकर यांनी जन्मभर तत्वनिष्ठ व एकनिष्ठ राजकारण केले असून तत्वाशी जागणारा व समाजाचे कल्याण करणारा नेता अशी त्यांची उभ्या महाराष्ट्राला ओळख आहे. भोगावती साखर कारखाना त्यांनी जीवापाड जपला होता. त्यामुळे आगामी काळात हा कारखाना सुरळीतपणे चालवणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरणार आहे, असा सूर भोगावती कारखाना कार्यस्थळावर आयोजित केलेल्या अस्थि कलश पूजन व शोकसभेत सर्वपक्षीय नेते व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. यावेळी radhanagari व karveer तालुक्यातील सर्वपक्षीय कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी पाटील यांच्या प्रतिमेचे पूजन ज्येष्ठ नेते कृष्णराव किरुळकर यांच्या हस्ते व सडोली खालसा येथून आणलेल्या अस्थि कलशाचे पूजन ज्येष्ठ सभासद विष्णुहरी पाटील देवाळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील देवाळेकर यांनी गेली चाळीस वर्षे भोगावती साखर कारखाना aamdar कैलासवासी पाटील यांच्या नेतृत्वाखाली सक्षमपणे चालला आहे. मात्र त्यांच्या आकस्मिक निधनामुळे संपूर्ण भोगावती खोऱ्याला धक्का बसला असून भोगावती साखर परिवाराचा आधारवड गमावला आहे. त्यामुळे आगामी काळात कारखाना सुरळीतपणे चालवून ऊस उत्पादक व कामगारांची ही लक्ष्मी टिकवण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन सहकार्य करावे असे आवाहन केले. यावेळी बोलताना जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष कृष्णराव किरुळकर यांनी पी एन पाटील यांनी जन्मभर समाजाच्या कल्याणाचा ध्यास घेऊन तत्वनिष्ठ राजकारण केले. त्यांनी काँग्रेसचे विचारसरणी आणि सर्वसामान्यांचे हित याच्याबाबत कधीही तडजोड केली नाही. त्यांच्यासारखे विकासाभिमुख नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेल्यामुळे भोगावती परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे, असे त्यांनी सांगितले. गोकुळचे माजी संचालक पी डी धुंद्रे यांनी कैलासवासी पाटील यांच्या दूरदृष्टीच्या नेतृत्वामुळे जिल्ह्याचा मोठा विकास झाला आहे. भोगावती खोऱ्यावर त्यांचे प्रचंड उपकार आहेत. त्यामुळे त्यांच्या विचाराचे वाटचाल करते सर्वांनी बळ देणे गरजेचे आहे, असे सांगितले. यावेळी बोलताना स्वाभिमानी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक जालंधर पाटील, भोगावती कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिवराव चरापले, शेतकरी कामगार पक्षाचे नेते क्रांतिसिंह पवार पाटील, गोकुळचे संचालक किसन चौगले, कारखान्याचे उपाध्यक्ष राजाराम कवडे, माजी अध्यक्ष धैर्यशील पाटील कोलवकर, संजय सिंह पाटील, माजी उपाध्यक्ष एम आर पाटील, जनता दलाचे जिल्हाध्यक्ष वसंतराव पाटील, स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष जनार्दन पाटील, बळी पाटील सिरसेकर, बाजार समितीचे संचालक शिवाजीराव पाटील, भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष हंबीरराव पाटील, शिवसेनेचे अजित पाटील परितेकर, भारत आमते, जिल्हाध्यक्ष पांडुरंग कांबळे, वंचितचे जिल्हाध्यक्ष दयानंद कांबळे, भीमराव कांबळे, राज्य साखर कामगार युनियनचे कार्याध्यक्ष रावसाहेब पाटील, भोगावतीचे संचालक केरबाभाऊ पाटील, बाबासाहेब देवकर, बळी पाटील सिरसेकर, सुरेश कुसाळे, सुशील पाटील कोलवकर, देवबा पाटील, व्यापार संघटनेचे अध्यक्ष सर्जेराव पाटील, बळी पाटील सोनाळीकर यांच्यासह विविध मान्यवरांनी पाटील यांना आदरांजली वाहिली. यावेळी भोगावती साखर कारखान्याचे सर्व आजी माजी संचालक मंडळ, Kolhapur जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सुप्रिया साळुके, केडीसीसी बँकेच्या माजी संचालिका उदयनदेवी साळुके, जिल्हा नियोजन मंडळाचे माजी सदस्य मोहन दुंद्रे, रवीश पाटील कौलवकर, संजय सिंह हुजरे, पांडुरंग बांदिगरे, सर्जेराव पाटील, एकनाथ पाटील, नामदेवराव पाटील कुरुकलीकर, तोडणी वाहतूक संघटनेचे अध्यक्ष आर वाय पाटील, धनाजी कौलवकर, कामगार युनियनचे उपाध्यक्ष सुरेश पाटील, प्राध्यापक निवास पाटील, पी डी चौगले यांच्यासह सर्वपक्षीय नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, भोगावती.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
आ ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.